सर्व गुण संपन्न विद्यार्थी घडवणे हे शिक्षक व पालकाची जबाबदारी, डॉक्टर किशोर केला. सहकार विद्यामंदिरमध्ये जागतिक महिला दिन व विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा संपन्न. जळगाव जामोद शहरातील केला आणि छोरिया सहकार विद्यामंदिरमध्ये जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून विद्यार्थ्यांच्या गुणगौरव सोहळ्याचे आयोजन बारा मार्च रोजी करण्यात आले होते. यावेळी आयोजित कार्यक्रमा कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी बुलढाणा अर्बन चॅरिटेबल सोसायटीचे उपाध्यक्ष तथा डॉक्टर किशोर केला हे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून मुख्य संयोजिका डॉक्टर स्वाती केला, जळगाव जामोद शहरातील सुप्रसिद्ध दंतचिकित्सक डॉक्टर प्रेक्षा शाजेड, लॉयन्स हॉस्पिटल संभाजीनगरचे नेत्रतज्ज्ञ डॉक्टर प्रितेश सोनार, मोनू रवींद्रन साईट सेवर इंडिया शाळेचे प्राचार्य विनायक उमाळे आणि विनोद ईश्वरे हे मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते. या निमित्ताने आयोजित कार्यक्रमाचे प्रास्ताविक करताना डॉक्टर स्वाती केला यांनी महिलांना नवतंत्रज्ञानासोबत चालणे ही आजच्या काळाची खरी गरज असल्याचे प्रतिपादन केले. यावेळी शाळेतील विद्यार्थ्यांच्या गुणगौरव सोहळ्याचे सुद्धा आयोजन करण्यात आले होते. त्यानिमित्ताने उपस्थित विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर किशोर केला यांनी आजचा विद्यार्थी हा उद्याचा नागरिक आहे, त्यामुळे आज विद्यार्थ्यांना वि विद्यार्थी दशेपासूनच सर्व गुण संपन्न बनविणे ही शिक्षक आणि पालकांची जबाबदारी असल्याचे प्रतिपादन करून कार्यक्रमामध्ये पारितोषिक प्राप्त विद्यार्थ्यांचे कौतुक केले. विविध शालेय स्पर्धांमध्ये सहभागी विद्यार्थ्यांना याप्रसंगी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते प्रमाणपत्र व पारितोषिकाचे वितरण करण्यात आले. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेचे शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी विशेष परिश्रम घेतले. M C N news मराठीकरिता संजय दांडगे, जळगाव.
ते सदैव मेहनत घेऊन तुम्हाला घडवायचं काम करत असतात. त्या सुद्धा अनेक महिलांच आहेत, त्या सर्वांना सुद्धा या महिला दिनाच्या निमित्ताने आपल्या जोरदार टाळ्यांच्या माध्यमाने परत अभिनंदन करतो. मला वाटतं आपल्या शिक्षकांसाठी टाळ्या थोड्या कमीच आहे. ईश्वरे सर आहेत, ज्युनियर कॉलेजचा सगळा स्टाफ आहे. आपण ज्यांच्या माध्यमाने इथे अनेक प्रकल्प आपण सुरू करणार आहोत, मेडिकल चेकअप असेल, I S I checkup असेल, इतरही गोष्टी आपण त्यांच्या माध्यमाने करणार आहोत. त्याच्यामुळे मी आता अधिकचा वेळ घेणार नाही. यांचे फक्त मी आभार व्यक्त करतो आणि आपण सर्वांना, इथे उपस्थित सर्वांना शुभेच्छा देतो की आपल्या आयुष्याच्या प्रत्येक वळणावर, आपल्या आयुष्याच्या प्रत्येक वळणावर आपल्याला आनंदच आनंद मिळावा, आपल्या आयुष्याच्या प्रत्येक वळणावर आपल्याला आनंदच आनंद मिळावा आणि आपल्या आयुष्याचा पुढचा प्रवास, आपल्या आयुष्याचा पुढचा प्रवास यश, कीर्ती, वैभव आणि आरोग्य देणारा असावा. यश, कीर्ती, वैभव आणि आरोग्य देणारा असावा. धन्यवाद.